नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या 58व्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. अक्षर ब्रह्म योग म्हणजेच गीतेतला 8वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. एखाद्या कार्यक्रमाला गेलो की मान्यवरांना आपले मनोगत व्यक्त करा असे म्हणतात. आपल्या जीवनाचे मान्यवर हे आपणच, नाही का? आपल्या जीवनाचे मनोगत व्यक्त करायला आपल्याला एखादी संधी मिळाली तर काय होईल? हेच व्यक्त केलेले विचार अव्यक्त होतील का? आज ह्याच व्यक्त आणि अव्यक्त संकल्पनांचा ब्रह्माशी काय संबंध आहे हे बघूया. अव्यक्तोऽक्षर इत्युक्तस् तमाहुः परमां गतिं यं प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. पुरुषः स परः पार्थ भक्त्या लभ्यस्त्वनन्यया यस्यान्तस्थानि भूतानि येन सर्वमिदं ततम्. या श्लोकातून Sri Krishna Arjun ला सांगतात की अस्तित्वात असलेल्या सगळ्याच गोष्टींपेक्षा श्रेष्ठ आहे ते म्हणजे परम दैवी व्यक्तिमत्व किंवा the supreme divine personality. जरी हा परम दैवी व्यक्तिमत्व सर्वव्यापी आहे आणि सर्व प्राणी त्याच्यामध्ये स्थितीत आहेत, तरीही त्याला केवळ भक्तीद्वारे ओळखता येतं. मागच्या भागात आपण ब्रह्म याच्या कल्पविषयी बोललो. ब्रह्माचा दिवस आणि त्याची रात्र म्हणजे 24 तास नसून 8.64 बिलियन इयर्स आहेत हे जाणून घेतले. ब्रह्माची असतात 100 वर्ष आणि म्हणून ब्रह्माचा महाकल्प म्हणजे 311.04 ट्रिलियन इयर्स याचे गणित देखील बघितले. अव्यक्त या शब्दाचा अर्थ म्हणजे जे असूनही दिसत नाही. उदाहरणार्थ, माणसाला जगण्याकरता लागणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्राणवायू किंवा ऑक्सिजन. हवेत ऑक्सिजनचे प्रमाण कमी झाले किंवा आपण उंचावर गेलो तर आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो. ऑक्सिजन खरंच कमी जास्त झालं आहे का हे बघणं शक्य नसतं. ऑक्सिजन हवेत दिसत नसला तरी त्याची जाणीव आपल्याला असते. ब्रह्म हे अव्यक्त सत्य आहे. ब्रह्म is unmanifested reality. सृष्टी आणि प्रलय ह्याचं एक चक्र आहे. आपलं प्रकट झालेलं विश्व किंवा मॅनिफेस्टेड युनिव्हर्स हे अव्यक्तामध्ये विलीन किंवा मर्ज होतं.
समुद्र आणि लाटा यांचे उदाहरण घेऊन हे समजूया. समुद्र कधीच स्थिर नसतो, त्यात लाटा दिसतात. या लाटा आहेत तशाच राहत नाहीत. लाटा येतात आणि जातात. लाटा या समुद्रातून प्रकट होतात आणि समुद्रातच विलीन होतात. ब्रह्म ही संकल्पना आपले इंद्रिये, आपले मन किंवा आपली बुद्धी यांच्यासाठी एक न समजणारी गोष्ट आहे. ब्रह्माला अक्षर किंवा इम्पेरिशेबल याकरता म्हणतात कारण ब्रह्मात बदल होत नाहीत. श्रीकृष्ण Arjun आला सांगतात की वैश्विक दिवस म्हणजे आपला कॉस्मिक डे हा सुरू होताच सगळ्या जीवित गोष्टी म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स जन्म घेतात आणि वैश्विक रात्र किंवा कॉस्मिक नाईट सुरू होताच या जीवित गोष्टी रात्रीमध्ये विलीन होतात. प्रकृती ही प्रलयात अव्यक्त आहे. प्रकृतीत राहून बदल हे आपल्यात होत असतात, म्हणून प्रकृतीला क्षर म्हटलं आहे किंवा पेरिशेबल. ब्रह्माचा भाग झाल्यास आपला आत्मा हा ब्रह्माचा भाग होतो, म्हणून ब्रह्मात असताना आपल्यात बदल होत नाही. ब्रह्मातच निर्मिती, रक्षण आणि नाश हे सर्व समावलेले आहे. पुढे श्रीकृष्ण असे पण म्हणतात की व्यक्त आणि अव्यक्त या संकल्पनांपलीकडे देखील एक मोठी शक्ती आहे. ही शक्ती म्हणजे अक्षर ब्रह्म तत्व. ही शक्ती म्हणजे नेमकी काय हे बघूया. विश्वाची निर्मिती आणि नाश होत असला तरी ब्रह्मतत्व मात्र अगदी तसेच राहील, कारण वस्तूंचे अस्तित्व हे दोन प्रकारचे असू शकतात, रिलेटिव्ह आणि ॲब्सोल्यूट. उदाहरणार्थ, आपण बरेचदा सोन्याचे दागिने विकत घेतो. सण समारंभ आले की आपण हे सोन्याचे दागिने घालतो. अंगठ्या, मंगळसूत्र, नेकलेस, बांगड्या, कानातले यांपैकी निवडतो. खूप वेळा एखादा दागिना घातला किंवा तो दागिना आता आवडत नसला तर ते सोनं वितळून एखादा नवीन दागिना बनवतो. दागिन्यांचं डिझाईन जरी बदलत असलं तरी दागिन्यांचे मूळ म्हणजे सोनं हे आहे तसंच राहतं. बदल हा डिझाईनमध्ये होत आहे, सोन्यात नाही. दागिना हा इथे रिलेटिव्ह एक्झिस्टन्सचा झाला आणि सोनं हे ॲब्सोल्यूट एक्झिस्टन्स. हेच रिलेटिव्ह आणि ॲब्सोल्यूट एक्झिस्टन्स म्हणजे ब्रह्मतत्व किंवा परमेश्वर तत्व.
हे ब्रह्माचे ज्ञान म्हणजे तत्वज्ञान. हे ज्ञान मिळतं ते अनन्य भक्तीद्वारे. अनन्य या शब्दाचे मूळ न अन्य. अन्य म्हणजे इतर काहीच नाही. अन्य means nothing else other than. अनन्य भक्ती म्हणजे लक्ष केंद्रित करून केलेली भक्ती. A one pointed focus on God through devotion. आता ही भक्ती माणूस आपल्या मनाला आवडेल तशी दाखवू शकतो. काही लोकांना रोज देवपूजन केले की मनशांती मिळते. काही लोक भक्तिगीत गातात किंवा रोज श्लोक म्हणतात. काही लोक आपल्या वेदांचा अभ्यास करतात. आणि आपल्यातील काही अशी पण लोक आहेत जी कुठलीही अपेक्षा न ठेवता आपले कर्म पार पाडतात. भक्ती म्हणजे बरेच काही असू शकते, जसे की पूजन, भजन, यज्ञ, चिंतन, ध्यान किंवा कथन. जीवात्मा हा परमात्माचाच भाग आहे. हे दोघे जोडले आहेत. हाच तर अनन्य भक्तीचा खरा अर्थ आहे. आणि ज्या व्यक्तीला हे समजले ती व्यक्ती आपले मन सहज परमात्म्यात गुंतवू शकते. This is the devotion of non separation. तुम्ही तुमची भक्ती कशी व्यक्त करता हे तुमच्यावर आहे आणि या भक्तीची निवड तुम्ही स्वतःच करा. भक्तीचे मार्ग बदलत राहतील, कारण मिळालेले ज्ञान आता आपल्याला मार्गदर्शन देईल. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.